महाशिवरात्री दोन हजार पंचवीस सव्वीस फेब्रुवारी वार बुधवार ह्या दिवशी येत आहे. या दिवशी चार प्रहरामध्ये पूजा केली जाते. तर ही चार प्रहरामध्ये केली जाणारी पूजेला विशेष महत्त्व असते. ही चार प्रहरामध्ये केले जाणाऱ्या पूजेपासून अतिशय सुफळ प्राप्त होते, अतिशय संतु संतुष्टता आपल्याला प्राप्त होते. तर ह्या प्रहरामध्ये ही पूजा करणं अति आवश्यक असते. तर ही पूजा कुठल्या प्रहरामध्ये करावी आणि ह्या प्रहराचा वेळ काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तर प्रथम प्रहराची वेळ ही सायंकाळी सहा वाजून एकोणावीसपासून रात्री नऊ वाजून सव्वीसपर्यंतची आहे. ही सव्वीस फेब्रुवारीच्या सायंकाळची सहा वेळ वाजेची वेळ आहे. दुसऱ्या प्रहराची वेळ ही रात्री नऊ वाजून सव्वीसपासून मध्यरात्री बारा चौतीसपर्यंत ही दुसऱ्या प्रहराची वेळ आहे. त्यानंतर तिसऱ्या प्रहराची वेळ रात मध्यरात्री बारा चौतीसपासून सत्तावीस फेब्रुवारीच्या पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत आहे आणि चौथ्या प्रहराची वेळ ही पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटापासून सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटापर्यंतची आहे. ह्या चारही प्रहरामध्ये केली जाणारी पूजेस अधिक फलदायी असते. तर ह्या संपूर्ण प्रहरामध्ये पूजा कशी करावी याचा संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.